नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी अंकुश पाटील श्री छत्रपती अकॅडमी पुणेमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत करतो. neet 2024ची परीक्षा झाल्यापासून या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार झाल्याच्या घटना रोजच्या रोज आपण ऐकतो आहोत. या परीक्षेमध्ये झालेला भ्रष्टाचाराची पाळंमुळं किती खोल आहेत या संदर्भातल्या अनेक घटना दिवसेंदिवस समोर येत आहेत. काही महत्त्वाच्या घटना आहेत ज्या अतिशय धक्कादायक आहेत, त्या घटना कोणत्या आहेत याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याचबरोबर या संपूर्ण भ्रष्टाचारासोबत महाराष्ट्र कनेक्शन काय आहे याविषयीसुद्धा डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. एका बाजूला काही विद्यार्थी आहेत जे अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमधून या परीक्षेचा दिवसरात्र अभ्यास करतात आणि मेरिटमध्ये येतात, तर दुसऱ्या बाजूला असे विद्यार्थी आहेत जे पैशाच्या जोरावर या परीक्षेमध्ये भ्रष्टाचार करून मेरिटमध्ये येतात. तर जे काही विद्यार्थी अत्यंत हालाकीच्या परिस्थितीमध्ये अत्यंत प्रामाणिकपणे अभ्यास करून मेरिटमध्ये येतात त्यांना यावेळेस सीट मिळेल की नाही अशी परिस्थिती या संपूर्ण भ्रष्टाचारामुळे या ठिकाणी निर्माण झालेली आहे. अतिशय धक्कादायक घटना काही ठिकाणी घडलेल्या आहेत. महाराष्ट्र कनेक्शनसुद्धा त्याच्यामध्ये आहे. विद्यार्थी आणि पालकांनी हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा, त्याचबरोबर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी या व्हिडिओला शेअर करा. विद्यार्थी मित्रांनो, काही घटना आहेत ज्या गुजरातमध्ये घडलेल्या आहेत. नीट संदर्भातलं गोध्रा या ठिकाणी घडलेलं भ्रष्टाचाराचं प्रकरण काय आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या प्रकरणाला आता हवा मिळते आहे याचं कारण आहे Kerala काँग्रेसच्या ऑफिशियल ट्विटर अकाउंटवरून एक ट्विट करण्यात आलेला आहे की तामिळनाडूमधील एका विद्यार्थिनीनी सुप्रीम कोर्टाने नीट संदर्भात तिची जी काही याचिका होती ती याचिका फेटाळल्यानंतर त्या विद्यार्थिनींनी आत्महत्या केल्याची एक बातमीसुद्धा येते आहे. Kerala काँग्रेसचं जे काही ट्विट आहे ते तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पाहायला मिळणार आहे. आणि या घटनेनंतर आत्ता नीट परीक्षेच्या ज्या ज्या सेंटरवर गोंधळ झालेले आहेत अशा एका एका सेंटरची डिटेल स्टोरी बाहेर येते आहे. मग त्याच्यामध्ये बिहार असेल, गुजरातमध्ये काही घडलेल्या घटना असतील, या ठिकाणच्या डिटेल स्टोरी बाहेर येत आहेत. त्यामध्ये सर्वाधिक गाजलं जाणारं प्रकरण आहे गुजरातच्या गोध्रा या ठिकाणचं. नेमकं ते प्रकरण कशा प्रकारे घडलेलं आहे, कशा प्रकारे एक एक्झाम सेंटरच त्या ठिकाणी हायजॅक करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता आणि कलेक्टर आणि पोलीस आणि स्थानिक प्रशासनाने कशा प्रकारे त्यांचा डाव उधळून लावलेला आहे याविषयी डिटेल एक्सप्लेनेशन आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर त्या ठिकाणचे कलेक्टर, पोलीस प्रशासन किंवा स्थानिक प्रशासन किंवा शिक्षण अधिकारी अलर्ट नसते तर आणखी 30 विद्यार्थी याच्यामध्ये टॉप केले असते का, हा सुद्धा एक महत्त्वाचा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतो आहे. ज्या काही घटना घडत आहेत त्या नॉर्थमध्ये घडत आहेत, नॉर्थ इंडियामध्ये जास्तीत जास्त घटना या ठिकाणी घडत आहेत, परंतु त्याचं जे काही कनेक्शन आहे ते संपूर्ण देशभरामध्ये आहे. महाराष्ट्राचं सुद्धा एक कनेक्शन त्या ठिकाणी आपल्याला सापडलेलं मिळतं, कारण गोध्रा गुजरात या ठिकाणी जे काही भ्रष्टाचाराचं प्रकरण झालेलं आहे किंवा एखादं सेंटर हायजॅक करण्याचा प्रयत्न स्थानिक शिक्षकाकडून झालेला आहे. या सेंटरवर जे विद्यार्थी येत आहेत त्यामध्ये महाराष्ट्रातले सुद्धा विद्यार्थी होते असं स्थानिक पोलीस सुप्रिटेंडंट जे आहेत, SP जे आहेत, त्यांनी एका न्यूज चॅनलला दिलेल्या बाईटमध्ये सांगितलेलं आहे. महाराष्ट्रातील विद्यार्थी महाराष्ट्रातलं सेंटर न निवडता गुजरातल्या गोध्राचं सेंटर त्या ठिकाणी निवडून त्या ठिकाणी परीक्षेला जात होते. तर या विद्यार्थ्यांना कशा प्रकारे जमा करण्यात आलेला आहे आणि पर्टिक्युलर सेंटरवर एक्झाम देण्यासाठी यांची व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आलेली आहे आणि पुढचा प्लॅन कशा प्रकारचा होता ते आपण जरा आता डिटेल समजून घेऊयात. गुजरातच्या गोध्रामध्ये एक स्कूल आहे, जय जलाराम स्कूल गोध्रा. या ठिकाणी 5 मे रोजी नीटची परीक्षा त्या ठिकाणी झालेली होती. परंतु ही परीक्षा होत असताना काही विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी पेपर ब्लँक सोडण्याचे आदेश त्या ठिकाणी देण्यात आलेले होते आणि नंतर त्यांची OMR seat भरली जाणार होती. परंतु पोलिसांनी त्या ठिकाणी रेड करून ते प्रकरण त्या ठिकाणी थांबवलं. परंतु आता या प्रकरणाला हवा जसं जसं NTA संशयाच्या भोवऱ्यामध्ये सापडतं तसं तसं या प्रकरणाला आता अत्याधिक हवा मिळताना आपल्याला पाहायला मिळतात. संपूर्ण प्रकरण कशा प्रकारे झालेलं आहे, यामध्ये 30 स्टुडंटकडून पैसे घेऊन त्यांची OMR seat शिक्षकाकडून भरली जाणार होती, ते आपण समजून घेऊयात. गुजरातमध्ये एक ओव्हरसीज कन्सल्टन्सी आहे. त्या कन्सल्टन्सीचा संचालक जो आहे रॉय नावाचा एक व्यक्ती आहे. हा व्यक्ती नीट परीक्षेच्या अगोदर संपूर्ण भारत देशामध्ये किंवा यूट्यूब चॅनलवरून किंवा सोशल मीडियावरून अशा प्रकारचा प्रचार करतोय की आम्ही ॲडमिशन प्रक्रिया करून देऊ, त्याचबरोबर तुम्हाला ॲब्रॉडला ॲडमिशन घ्यायचं असेल तर ॲब्रॉडलासुद्धा ॲडमिशन करून देऊ, अशा प्रकारच्या जाहिराती तो त्या ठिकाणी करतो. आणि या सगळ्या सेमिनारमधून, सोशल मीडियाच्या ॲडमधून त्याच्याकडे तशा प्रकारच्या इन्क्वायरी त्या ठिकाणी आलेल्या आहेत. त्या इन्क्वायरीमधून त्यांनी काही विद्यार्थी आणि पालक असे हेरले की ज्यांना कोणत्याही परिस्थितीमध्ये यावर्षी MBBSला ॲडमिशन घ्यायचंच होतं, असे पालक त्यासाठी काहीही करण्यासाठी तयार होते, कितीही पैसा मोजण्यासाठी त्या ठिकाणी तयार होते. आणि या रॉय नावाच्या व्यक्तींनी या पालकांकडून 10-10 लाख रुपयाची रक्कम त्या ठिकाणी घेतलेली होती. आणि या रॉयचे जे काही संबंध होते, neet exam कंडक्ट करण्याची गोध्राची ज्याच्यावर जबाबदारी होती, ज्या शिक्षकावर जबाबदारी होती, त्या तुषार भटशी पुढे जुळले जातात. आणि या तुषार भटला हाताशी धरून जो neet exam कॉर्डिनेटर होता संपूर्ण सेंटरचा, त्यालाच हाताशी धरून या 30 मुलांना स्कोरिंगमध्ये आणण्याचा प्लान त्यांनी व्यवस्थित त्या ठिकाणी आखलेला होता. मग या विद्यार्थ्यांना नीटचा फॉर्म भरत असताना सांगितलेलं होतं की तुम्ही गुजरातमधलं गोध्रा सेंटर त्या ठिकाणी सिटी चॉईस करताना निवडायला हवी. हे विद्यार्थी कोणकोणत्या राज्यातून आलेले आहेत, SPच्या म्हणण्यानुसार हे विद्यार्थी महाराष्ट्र राज्यातले सुद्धा होते. हा एक अत्यंत धक्कादायक माहिती त्या SPनी दिलेली आहे की महाराष्ट्र राज्यातील विद्यार्थ्यांनी सुद्धा गुजरातमध्ये त्या ठिकाणी परीक्षा हायजॅक सेंटर ज्या ठिकाणी होणार होतं त्या ठिकाणी पैसे भरून त्या ठिकाणी पास होण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. त्याचबरोबर ओरिसा, आणि आणखी काही राज्यातील मुलं होते. पुढील इन्व्हेस्टिगेशनमध्ये NTAकडून त्या विद्यार्थ्यांचे प्रॉपर ॲड्रेस पोलिसांनी मागवला असल्याचं सुद्धा SPनी सांगितलेलं आहे. या विद्यार्थ्यांकडून पैसे घेण्यात आलेले होते आणि त्यांना एक्झाम सेंटर जे अलॉट झालेलं होतं ते होतं जय जलाराम स्कूल गोध्रा, म्हणजे ज्या ठिकाणी हे सेंटर पूर्ण हायजॅक केलं जाणार होतं या संपूर्ण टीमकडनं, तर त्या सेंटरला त्या विद्यार्थ्यांचा नंबर कशा प्रकारे येतो हा सुद्धा एक संशयाचा मुद्दा आता संपूर्ण देशभरामध्ये उपस्थित केलेला होता. आणि हे संपूर्ण विद्यार्थी परीक्षेला बसल्यानंतर त्यांना अगोदरच सांगण्यात आलेलं होतं की तुम्हाला जेवढ्या प्रश्नांची उत्तरं येतात तेवढ्याच प्रश्नांना तुम्हाला बबल करायचं आहे, बाकी OMR seat जी आहे तुमची ती खाली ठेवायची आहे. आणि संपूर्ण परीक्षा झाल्यानंतर संपूर्ण पेपर क्लासरूममधून कलेक्ट केल्यानंतर जेव्हा NTAची टीम रिसीव्ह करायला येईल स्कूलवर पेपर, त्या दरम्यानच्या वेळामध्ये हे सगळे शिक्षक मिळून त्या विद्यार्थ्यांची OMR seat त्या ठिकाणी भरणार होते. कोणत्या विद्यार्थ्यांची OMR seat भरणार होते, तर ज्या विद्यार्थ्यांनी यांच्याकडे 10-10 लाख रुपये जमा केलेले होते अशा विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन नंबर लिहून घेऊन अशा विद्यार्थ्यांचेच जे OMR seat आहे त्या ठिकाणी भरल्या जाणार होत्या. आणि ही संपूर्ण घटना घडणार आहे याची माहिती पंचमहल या जिल्ह्यामध्ये ही सगळी घटना, गोध्राचं हे जे काही स्कूल येतं ते येतं, तर तिथल्या डिस्ट्रिक्ट कलेक्टरला अगोदरच अशा प्रकारचा काहीतरी स्कॅम होणार आहे याची कुणकुण लागलेली होती आणि त्यांनी मग शिक्षण अधिकाऱ्याला सूचना देऊन परीक्षेच्या अगोदरच हा डाव उधळून लावण्यासाठीचे जे काही प्रयत्न केलेले आहेत आणि शिक्षण अधिकारी त्या ठिकाणी सेंटरवर पोहोचलेले होते आणि त्यांनी हे संपूर्ण प्रकरण होण्यापासून रोखलेलं होतं. जर कलेक्टरनी योग्य वेळी योग्य पावले उचलली नसते तर आणखी 30 टॉपर्स आपल्याला या नीट परीक्षेमध्ये पाहायला मिळालेले होते आणि ते महाराष्ट्रामधले सुद्धा विद्यार्थी त्या ठिकाणी होते असं सुद्धा SPचं म्हणणं आहे. हे एक सेंटरला अशा प्रकारची घटना झालेली आहे. संपूर्ण देशभरामध्ये असे कित्येक सेंटर आहेत, खेड्यापाड्यामध्ये सुद्धा काही सेंटर आहेत, तिथल्या घटना अजून बाहेर आलेल्या नाहीत. जर अशाच प्रकारचे सेंटर हायजॅक करून ही नीट परीक्षा झालेली असेल तर हा भ्रष्टाचार फक्त ग्रेस मार्कापुरता नाही आहे, तर हा भ्रष्टाचार खूप मोठ्या प्रमाणावर आहे, खूप मोठ्या प्रमाणावर याची पाळंमुळं आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतात. या गोध्रा घटनेची जेव्हा पुढील इन्व्हेस्टिगेशन झालेली आहे त्याच्यामध्ये SPनी काय काय महत्त्वाच्या गोष्टी सांगितलेल्या आहेत ते सुद्धा पाहूयात. सेंटरवर जेव्हा पोलिसांनी रेड मारली, परीक्षा पोलिसांनी व्यवस्थित त्या ठिकाणी होऊ दिली, पण पुढील प्रकार पोलिसांनी त्या ठिकाणी टाळला आणि जो काही तुषार भट नावाचा सेंटर कॉर्डिनेटर किंवा एक्झाम सिटी कॉर्डिनेटर होता त्याच्या गाडीमध्ये पोलिसांना जवळपास 7 लाख कॅश त्या ठिकाणी सापडली. ती कॅश कुठून आली याची माहिती तो व्यवस्थित देऊ शकत नव्हता. पुन्हा त्यांनी कबूल केलेलं होतं की या विद्यार्थ्यांना अशा प्रकारचा आम्ही OMR seat त्यांच्याकडून भरून घेणार, त्यांची OMR seat आम्ही भरणार होतो, या संदर्भात त्यांनी पुढे कबुली दिल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे. त्याच्यानंतर जो काही रॉय नावाचा व्यक्ती आहे, कन्सल्टन्सी चालवत होता, त्याच्या ऑफिसवर त्या ठिकाणी छापा मारल्यानंतर त्या ठिकाणी जवळपास 2 करोड 30 लाख रुपयाचे चेक त्यांना त्या ठिकाणी सापडले आणि काही ब्लँक चेक जे पालकांनी सह्या करून त्यांच्याकडे दिलेले होते. तर अशा प्रकारची एवढी मोठी रक्कम त्या ठिकाणी सापडली आणि पोलिसांनी जेव्हा तुषार भट यांचा मोबाईल चेक केलेला आहे, त्याच्यामध्ये 30 विद्यार्थ्यांचे ॲप्लिकेशन नंबर म्हणजे ज्यांनी ज्यांनी पैसे भरलेले होते अशा विद्यार्थ्यांची यादी त्यांना त्या ठिकाणी सापडल्याचं सुद्धा म्हटलं जातं. आणि तुषार भटच्या गाडीमध्ये 7 लाख रुपयाची कॅशसुद्धा सापडल्याचं SPंचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. आता हा तुषार भट जो आहे तो त्या शाळेतला शिक्षक आहे आणि या सगळ्या स्कॅममध्ये तो सामील झालेला होता. NTAने त्याच्यावर पूर्ण एक्झामची सिटी कॉर्डिनेटरची जबाबदारीसुद्धा दिलेली होती. याच्यामध्ये त्या शाळेच्या प्रिन्सिपलचा सुद्धा हस्तक्षेप होता असं सुद्धा पोलिसांचं म्हणणं आहे. आणि हे सगळे मिळून एक्झाम झाल्यानंतर विद्यार्थ्यांनी जे ब्लँक OMR seat सोडलेल्या होत्या ते त्या ठिकाणी भरणार होत्या. आपल्याला माहिती आहे की नीटची परीक्षा पूर्ण संपल्यानंतर मोठे मोठे कोचिंग क्लासेस जे आहेत ते आपली आन्सर की लगेचच 15 ते 20 मिनिटात त्या ठिकाणी रिलीज करतात. त्या आन्सर कीच्या मदतीने हे सगळे विद्यार्थ्यांच्या OMR seat भरल्या जाणार होत्या, परंतु पोलीस प्रशासन त्याचबरोबर जिल्हाधिकारी यांच्या सतर्कतेमुळे हे जे काही गोध्राचं जय जलाराम स्कूल आहे या ठिकाणी घडणारी घटना टाळण्यात आलेली होती. जर ही घटना पोलिसांनी रोखली नसती किंवा जर या घटना जिल्हाधिकाऱ्यापर्यंत या घटनेची माहिती गेली नसती तर खूप मोठा भ्रष्टाचार एका सेंटरवर त्या ठिकाणी घडलेला होता. हे एक सेंटर आहे ज्याची बातमी बाहेर आलेली आहे. असे असंख्य सेंटर त्या ठिकाणी असू शकतात संपूर्ण देशभरात, याची पाळंमुळं प्रत्येक राज्यापर्यंत असू शकतात. जो विद्यार्थ्यांचा रँक वाढलेला आहे, NTAच्या म्हणण्यानुसार पेपरचे डिफिकल्टी लेवल, पेपर खूप इझी होता त्यामुळं विद्यार्थ्यांचा रँक वाढलेला आहे असं NTAचं त्या ठिकाणी म्हणणं आहे. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांना वेळ पुरला नसल्यामुळे त्यांना आम्ही ग्रेस मार्क्स दिलेले आहेत. ते विद्यार्थी 1563 विद्यार्थी NTAने सांगितलेले आहे, पण खरंच 1563 विद्यार्थी आहेत का किंवा यामध्ये आणखी काही विद्यार्थ्यांचा त्यामध्ये समावेश आहे जे वेगवेगळ्या मार्गाने या परीक्षेमध्ये टॉप करण्याचा किंवा या परीक्षेमध्ये MBBSला ॲडमिशन मिळवण्यासाठी जेवढे मार्क आवश्यक आहेत तेवढे मार्क्स मिळवण्याच्या प्रयत्नात होते, हे सुद्धा तपासणं गरजेचं आहे. एका बाजूला असे विद्यार्थी आहेत, असे पालक आहेत, तर दुसऱ्या बाजूला असे पण विद्यार्थी आहेत जे अत्यंत मेहनतीने, अत्यंत प्रामाणिकपणे वर्षभर 2 वर्ष या नीट परीक्षेचा अभ्यास करतात आणि त्यामध्ये टॉप करण्याचा प्रयत्न करतात. तर या अशा संपूर्ण विद्यार्थ्यांवर अशा प्रकारच्या घटनांचा जो काही परिणाम होतो तो परिणाम कशातही न मोजता येणार आहे. जे प्रामाणिकपणे कष्ट करणारे जे विद्यार्थी आहेत, जे दिवस रात्र एक करून या नीट परीक्षेचा अभ्यास करतात, तर अशा घटना त्यांच्यासमोर आता येत असतील तर नीटच्या परीक्षेच्या विश्वासार्हतेबद्दल त्यांच्या मनात आत्ता नेमकं काय संशय, ज्या संशय निर्माण झालेले आहेत त्याला कुठेतरी ह्या जागा निर्माण करून देत असतात. अत्यंत प्रामाणिकपणे कष्ट करून मार्क्स मिळवणारे विद्यार्थी एका बाजूला ज्यांना ह्या मेरिटमुळं कदाचित ॲडमिशन मिळणार नाही, दुसऱ्या बाजूला अशा घटना आहेत ज्यांच्या OMR seat ज्या सिटी कॉर्डिनेटरकडे NTAने जबाबदारी दिलेली होते ते सिटी कॉर्डिनेटरच भरणार असतील, तर या नीट परीक्षेची विश्वासार्हता विद्यार्थी आणि पालकांमध्ये किती आहे हा सुद्धा येणाऱ्या काळातला मोठा हे प्रश्न उपस्थित होणार आहे. आणि हे सगळे जे काही सेंटरचे भ्रष्टाचार आहेत यातली जी काही पाळंमुळं आहेत ती फक्त एक दोन राज्यापुरते मर्यादित नाही, प्रत्येक राज्यात यांचं सगळं जे काही जाळं आहे ते पसरल्याचं आपल्याला आता समोर येतं आहे. तर ह्या संपूर्ण प्रकरणामध्ये स्थानिक SPंचं काय म्हणणं आहे, त्यांनी एका न्यूज चॅनलला जी बाईट दिलेली आहे ती संपूर्ण बाईट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिलेली आहे, त्या लिंकवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. जास्तीत जास्त विद्यार्थी आणि पालकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. जास्तीत जास्त आपले जे काही प्रशासन आहे, महाराष्ट्र प्रशासन असतील किंवा इतर प्रशासन असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करा. एवढीच माहिती देण्यासाठी तुमच्यासमोर आलेलो होतो. तुर्तास आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबतोय. पुन्हा भेटूयात आणखी एका नव्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. धन्यवाद.